मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नमस्कार. 6 जानेवारी हा मराठी पत्रकार दिन, बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस. या निमित्ताने नाशिक जिल्ह्यातील प्रसिद्ध वृत्तपत्र वेगवेगळ्या माध्यमातून प्रबोधन करणारे आपल्या सातपूर कॉलनी येथील रहिवासी आमचे परममित्र प्रफुल्लचंद्र काळे सन्मानच्या कार्यालयामध्ये आलेले आहेत. त्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे श्रीयुत आमचे मित्र श्रीयुत मुकेशजी दंडगव्हाळ हे या ठिकाणी आलेत, त्यांचं स्वागत करतो आणि प्रफुल्लचंद्र काळे यांना विनंती करतो एक दोन शब्द बोलायचे.
या निमित्ताने सन्मान युग जे आपलं वर्तमानपत्र आहे सातपूर साहेब, सातपूरच्या भागामध्ये सगळा एरिया जो आहे त्यांनी कव्हर केलेला आहे आणि ह्या भागात कुठल्याही वृत्तपत्र नव्हतंच, तर सन्मान युगने ते उणीव भरून काढली आणि आजूबाजू जे काय घडतं आहे त्याच्या बातम्या आपल्याला वाचायला मिळतात. तसेच वेगवेगळ्या व्हिडिओजद्वारे इथल्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न त्यांनी नेहमीच मांडलेले आहे आणि बरेचसे प्रश्न त्यातले सुटलेले आहेत. त्याबद्दल सन्मान टीम आणि एरंडे साहेब, घुगे साहेब आणि सन्मान टीमचे मी हार्दिक सर्वांतर्फे धन्यवाद देतो त्यांना आणि पत्रकार दिनानिमित्त त्या पत्रकारांना शुभेच्छा देतो.
Thank you.
यानंतर मी पत्रकार योगेश घुगे यांना शुभेच्छा देऊन त्यांचा छोटासा सन्मान.
नमस्कार, मी मुकेश दंडगव्हाळ. मी ज्योतिष आणि वास्तुरत्न सल्लागार म्हणून काम करतो. पण ज्यावेळी प्रथमतः ज्योतिषशास्त्र शिकलो आणि नंतर वास्तुशास्त्राची ज्यावेळी वेळ लागलं आणि माझी आणि सरांची ओळख झाली आणि सरांनी जे काही नोट्स दिले, जो काही अभ्यासक्रम दिला, त्यातून मी जे काही शिकू शकलो त्यातून मी अनेकांना वास्तुशास्त्राबद्दल माहिती देऊ शकतो. आणि त्यांचाच आशीर्वाद म्हणा, त्यांचेच मार्गदर्शन म्हणा की आज मी भारतीय वैदिक ज्योतिष संस्थान वाराणसी या संस्थेचा उपकेंद्र संचालक म्हणून नाशिक शहरात मी ते काम मोठ्या जोमाने करत असतो आणि अनेक विद्यार्थ्यांना दूरशिक्षण पद्धतीने कसा कोर्स देऊन घराघरात आपल्या भारतीय शास्त्रीय पद्धतीचं कसं शिक्षण देता येईल याचा मोठ्या प्रमाणात मी त्याचा उपयोग करत असतो आणि सरांचं मला वेळोवेळी मार्गदर्शन लाभत असतं. आणि आज पत्रकार दिन या निमित्तानं मी सरांचे आशीर्वाद घ्यायला आणि सरांचं मार्गदर्शन घ्यायला आलो, तर त्या ठिकाणी सरांचा एवढं सर्व कार्याचा उल्लेख पाहून, एवढं सगळं काम मोठ्या जोमाने पाहून माझे डोळे भरून आले आणि आपण खूप मोठ्या माणसाजवळ आज येऊन ठेपलो. परंतु आज समाजात अशा व्यक्तींची खूप मोठ्या प्रमाणात गरज आहे, कारण छोट्या छोट्या गोष्टीतून ते मोठे मोठे माणसं घडवत असतात आणि सर्वांना मार्गदर्शन करत असतात. सरांना मी आज आपली सन्मानाने त्यांना देतोय. जय श्रीराम. सर, आपले आशीर्वाद कायम आमच्यावर असेच राहो हीच अपेक्षा करतो आणि धन्यवाद देतो.
आपण या ठिकाणी आलात श्री प्रफुल्लचंद्र काळे आणि मुकेश दंडगव्हाळ आणि पत्रकार दिनानिमित्तानं सन्मानच्या परिवाराचा सत्कार केला, त्याबद्दल मी आपली मनापासून आभार आहे. धन्यवाद. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.